धम्ममंचकावरती उपस्थित
दीपक स्तंभाच्या इथे कोणी फोटो काढणार नाही. चला.
वंचित बहुजन आघाडीचे नेते अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, पूज्य भंते यांना वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे विविध प्रदेशातून आलेले आमचे अध्यक्ष,
कोणी थांबणार नाही. चला पुढे, चालत राहा पुढे, थांबू नका.
उपस्थित बंधू भगिनींनो, समता सैनिक दल, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन 69वा, त्यांना आदरांजली श्रद्धांजली व्यक्त करू.
चला पुढे चालत राहा, थांबू नका एका जागेवर.
गेल्या अनेक वर्षाचे रेकॉर्ड्स तोडलेले आहेत असं मी म्हणतो,
चला, सेल्फी पॉईंटच्या इथे गर्दी करू नका. चला, त्या साईडला उठा, तिथे बसू नका तिथे कोणी.
कारण मी साक्षी आहे.
सेल्फी पॉईंटच्या इथे कोणी बसणार नाही. चला, उठा तिथून.
आज पोलिसांनी देखील मला सांगितलं की मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत आणि संख्येचे रेकॉर्ड तोडलेले आहेत. का घडलं? लोक आज जागृत झाली, बाबासाहेबांना मानणारे, बाबासाहेबांचे अनुयायी, बहुजन महापुरुषाला मानणारे, जे वंचित आहेत, शोषित आहेत, शेड्यूल कास्ट आहेत, मायनॉरिटीज आहेत,
बारको इथे, बारको इथे, जिथे कुठे असाल त्यांनी दीपक स्तंभाच्या इथे यावे.
त्यांना कळून चुकलं की आपल्या हक्क आणि अधिकार कुठेतरी धोक्यामध्ये आलेले आहेत.
इथे कोणी फोटो काढणार नाही. चला पुढे, चालत राहा पुढे, गर्दी करू नका एका ठिकाणी.
या महापुरुषाच्या माध्यमामधून यांनी आमचे हक्क आणि अधिकार सुरक्षित ठेवलेले आहेत. म्हणून येथील व्यवस्थेला सांगू इच्छितो, ज्या प्रमाणामध्ये दाबण्यात प्रयत्न या समाजात होईल,
दीपक स्तंभाच्या इथे कोणी थांबणार नाही.
अन्याय होतील, समाज हा अधिक गतिमान होऊन उठून येईल, आपली संख्या दाखवेल.
दीपक स्तंभाच्या इथे कोणी फोटो काढण्यासाठी थांबणार नाही. चला पुढे,
कालच्या 25 नोव्हेंबरच्या संविधान के सन्मान में
चला पुढे, दीपक स्तंभाच्या इथे कोणी फोटो काढणार नाही. चला पुढे,
ज्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, तुमचं अभिनंदन करेल
पुढे.
की एक निर्णायक ताकद त्या शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये दाखवून दिली.
स्तंभाच्या इथे कोणी थांबणार नाही.
लाखोच्या संख्येने आलात तिकडे.
आम्ही संविधानवादी आहोत. देशामध्ये दोन भाग मी समजतो, एक संविधानवादी आहे, दुसरा संविधानाच्या विरोधामध्ये आहे. संविधानवाल्यांची ताकद वाढवावी लागेल आणि इलेक्शनच्या माध्यमातून या सरकारला आपल्याला काढून टाकावं लागेल. म्हणून हा समाज एवढ्या मोठ्या संख्येने आज मुंबईच्या दादाच्या चैत्यभूमीमध्ये आला, बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी. म्हणून आपल्याला आव्हान आहे, आज अनेक संघटना कार्यरत आहेत, परंतु बाबासाहेबांनी ज्या चालक संघटना आहेत, बाबासाहेब त्यांचे संस्थापक अध्यक्ष आहेत. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि राजकीय संकल्पना घेऊन चाललेला वंचित आघाडी या संघटनेला बळ देण्याचं कार्य करा याच्या पुढच्या काळामध्ये, तर हे समाजाचं संघटना समाजाचं भलं करू शकतात. आज या अभिवादन सभेमध्ये भारतातील भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा किती आहेत, प्रदेशामध्ये किती आहेत, त्यांच्या अध्यक्षांना बोलून हे दाखवण्याचा प्रयत्न झाला. 22 प्रदेशामध्ये आम्ही कार्यरत आहोत. मोठ्या संख्येने तिथे धम्माचा प्रचार आणि प्रसार करत आहोत. धम्म चळवळी संकुचित ठेवली नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला. होईल या देशामध्ये तेव्हा जनगणनेच्या आकडेवरून बौद्धांची संख्या किती करोडोमध्ये वाढलेली आहे ते येथील व्यवस्थेच्या लोकांना कळेल की बौद्ध धर्म किती गतिमान झालेला आहे.
म्हणून मगाशी जे भंते आपले बसले होते, धर्मशालेमधून आले होते, रिंपोचे, हे दलाई लामाचे तिसऱ्या क्रमांकाचे भंते जे आहेत. त्यांनी देखील समाधान व्यक्त केलं. दोनों जी देश में धम्म का कार्य अच्छा तरह से चल रहा है. जे बाबासाहेबांना अपेक्षित होत. धम्माचा बेस वाढवल्यानंतर सामाजिक बेस वाढवावा लागेल आणि त्याच्यानंतर राजकारणाला आपल्याला न्याय देता येईल. आज देशामधलं वातावरण अतिशय गढूळ झालेला, एक समाज दुसऱ्या समाजाला विरुद्ध दिशेने बघत आहे. भाईचारा जो इतके वर्षावरती जपला होता तो आज समाजा समाजामध्ये भाईचारा राहिलेला नाही. संविधानाने दिलेले समतेचा मार्ग हा देखील राहिलेला नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लढावं लागेल. देशामध्ये पुन्हा बॅलेट पेपर आणावा लागेल. इलेक्शन बॅलेट पेपरवरती व्हायला पाहिजे. EVM इथून हटवावं लागेल. परंतु दुर्दैवाने देशामधला विरोधी पक्ष ह्याच्यासाठी कमकुवत पडतोय. लढावी लागेल. सगळ्यांना आपणाला पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली बुद्धिस्ट सोसायटी आणि समता धम्म आणि सामाजिक चळवळ अत्यंत गतिमान पद्धतीनं आम्ही सगळे काम करत आहोत. आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना, आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं आणि बाबासाहेबांना अभिवादन करावं.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
आदरणीय भंतेगण, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, आपण सगळेजण या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. मी असताना मानतो की आपण आपल्या आयुष्यामध्ये आणि चळवळीमध्ये हा आंबेडकरवाद किती पसरवला याचा एक अवलोकन करणारा दिवस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. 2 दिवसापूर्वी रशियाचे असणारे अध्यक्ष पुतीन असताना या ठिकाणी येऊन गेले.
वैद्यकीय डिपार्टमेंटचं कोणी असेल तर दीपस्तंभाच्या इथे यावे. वैद्यकीय डिपार्टमेंटचं कोणी असेल तर दीपस्तंभाच्या इथे यावे.
म्हणजे आणि काही वर्षा अगोदर
वैद्यकीय डिपार्टमेंटचं कोणी असेल त्यांनी दीपस्तंभाच्या इथे यावे लवकरात लवकर.
अमेरिकेचे असणारे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या ठिकाणी येऊन गेले. दोघांच्या येण्यामधला असणारा अंतर आपल्याला त्या ठिकाणी दिसतं.
वैद्यकीय डिपार्टमेंटचं कोणी असेल त्यांनी इथे यावे, इमर्जन्सी आहे.
डोनाल्ड ट्रम्प आले त्यावेळेस सारा उदो उदो झाला. कुठून आले आणि गेले हेही आपल्याला माहिती. आता मी जर याच्यावरती बोलायला लागलो तुम्हाला कळणार आहे का? चळवळीतला एक भाग म्हणून या महत्वाच्या घटना आहेत, देशाच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या आहेत आणि म्हणून माणसाच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्वाच्या आहेत. जे काही इथे त्या 10-14 वर्षामध्ये
वैद्यकीय डिपार्टमेंट कडून कोणी असेल तर दीपस्तंभाच्या इथे यावे.
हे एक विचार पेरण्यात आलेला आहे की मी आणि माझ्या कुटुंबाबद्दलच बघणार,
वैद्यकीय डिपार्टमेंटच्या वतीने कोणी असेल तर दीपस्तंभाच्या इथे यावे.
बाहेर काय चाललंय हे बघणार नाही,
इमर्जन्सी आहे जरा.
अशी असणारी विचारसरणी आता या ठिकाणी पसरायला लागलेली आहे. ते मी असं म्हणेन, इथला असणारा मानवतेचा लढा जो महात्मा फुलेंपासून ते असणारा बाबासाहेबांपर्यंत सुरुवात केला, त्याला धोका निर्माण झाला हे आपण लक्षात घ्या.
जिथे कुठे असतात तरी दीपस्तंभाच्या यावे.
हा धोका निर्माण झालाय आपण एक लक्षात घ्या. तर ब्रिटिशांच्या अगोदरपासून हा देश गुलाम राहिला, हा देश पूर्णपणे गुलाम राहिला. ब्रिटिशांच्या नंतर स्वातंत्र्य मिळालं. या स्वातंत्र्याची विचारसरणी आणि देशाची असणारी विचारसरणी ही असताना राज्यघटनेने दिली. ही राज्यघटनेची विचारसरणी जोपर्यंत चालेल तोपर्यंत या देशामध्ये मानवतावाद चालेल, या देशामध्ये धर्म स्वातंत्र्य त्या ठिकाणी चालेल, या देशामध्ये मान सन्मान हा मिळत राहील अशी असणारी परिस्थिती आहे. ज्या दिवशी हे संपलं त्या दिवशी इथला असा उभा केलेला लढा आणि त्या लढ्याची विचारसरणी सुद्धा हारलेली असेल आपण लक्षात घेत संपत नाही. बुद्धाचे 2500 वर्षापूर्वीचे असणारी विचारसरणी संपवण्याचा प्रयत्न झाला, पण ती विचारसरणी संपली नाही. दीक्षाभूमीनंतर, दीक्षेच्या कार्यक्रमानंतर ते पुन्हा या देशामध्ये उभरून आले, ते पुन्हा असताना उभरून आले. आणि आज जगभर आपल्याला दिसतंय, जगभर आपल्याला दिसतंय की बुद्धाच्या विचारसरणीचा असताना पुन्हा विचार व्हायला लागला अशी परिस्थिती आहे. मी असं बसा तुम्ही खाली. मी असं म्हणेन की आपणच आचार आणि विचार केला नाही, आपणच असताना आचार आणि विचार केला नाही, ते विचारसरणी चालणार कशी?
ही सुरुवात आपल्यापासून त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि ते आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे. आत्ताची असणारी जी लढाई, मी दोन कालखंड बघितले, एक पॅन्थरचा एक कालखंड बघितला आणि आत्ताचा एक. मी उल्लेख पॅन्थरचा केला कारण का तो 70चा 80चा कालखंड, त्यावेळेस असणारा एक मिलिटन्सी होती, इंग्रजीमध्ये ज्याला एग्रेसिव्हनेस म्हणतो, म्हणजे आक्रमकता होती, विचारांची आक्रमकता होती आणि हातापायाची सुद्धा आक्रमकता होती, दोन्ही होती. दुर्दैवाने मी आता सगळ्या दोन्ही मेलेल्या दिसतात. विचारांची आक्रमकता सुद्धा त्या ठिकाणी शिल्लक राहिलेली नाही आणि हातापायाची सुद्धा आक्रमकता जी होती ती असताना संपली. हातापायाची आक्रमकता संपली काही गैर नाही, पण विचाराची आक्रमकता ज्यावेळेस संपते त्यावेळेस कुठेतरी माघार यावं लागतं, हे आपण लक्षात घ्या. माघार यावं लागतं. माघार का यावं लागतं तर मी असणाऱ्या समोरच्याला तोंड देऊ शकतो. म्हणून मगाशी म्हणालो की उद्याच्या असणाऱ्या देशाच्या संदर्भातलं एका बाजूला पुतीन येऊन गेला आणि दुसऱ्या त्याच्या अगोदर असणारा डोनाल्ड ट्रम्प येऊन गेला. ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्पचा उदो उदो झाला, खटकला आणि त्यांनी असणारं देशावरती 50% बोजा लावला. तुम्ही जे काही घेणार आहात, विकणार आहात अमेरिकेत येऊन, त्याचे 50 पैसे पहिल्यांदा 50% टॅक्स भरा आणि मग त्या ठिकाणी विका.
मिलिंद पवार जिथे कुठे असतील त्यांनी दीपस्तंभाकडे यावे.
दुसऱ्या बाजूला सिंदूरच्या युद्धामध्ये जे S-400 हे जे असणारं हत्यार होतं की ज्याच्यामुळे विमानाचा मारा आपल्याकडे जाऊ दिला नाही, तो कुठे नेऊन गेला आणि त्याची कधी आला आणि कधी गेला ह्याची बातमी सुद्धा आपल्याला नाही.
सागर गवळी वाट बघतोय. मिलिंद पवार, मिलिंद पवार जिथे कुठे असेल त्यांनी दीपस्तंभाकडे यावे. सागर गवळी तुमची वाट बघत आहे.
हे एका प्रकारचं खोटक आहे. मी लग्न केलंय एकाशी, पण मी लाईन मारतोय दुसऱ्यावर.
म्हणजे या पंतप्रधान लग्न करता करता दुसरी लाईन मारत बसला. आता त्याला कोण मान्यता देणार एक सांगा? समाज व्यवस्थेमध्ये अशा माणसाला आपण मान सन्मान देतो का? आपल्यावरनं आपण असताना बघितलं पाहिजे की अशा माणसाला आपण असताना समाजामध्ये मान सन्मान देत नाही. आणि तेच आपण असताना बघत असाल की आज भारताला जगामध्ये एकही मित्र राहिला नाही अशी असणारी परिस्थिती, एकही मित्र राहिला नाही. उद्याच्या असणाऱ्या या सगळ्या सत्तेच्या असणाऱ्या व्यवस्थेमध्ये, समाजाच्या व्यवस्थेमध्ये, घडघडांमध्ये आपल्याला.